माणसाच्या जीवनामध्ये संकट आलेली बरीच बघितली मित्रांनो, पण एवढं पण खालच्या पातळीचं म्हणजे एवढं पण बेकार संकट येऊ नये, भले दुश्मन का असा ना. कुठल्या रस्त्याने चालू आहे माझा संसार, कसा चालू आहे, किती अडथळे येतात, कुठल्या संकटाला तोंड देतोय का कुठल्या <clears throat> कर्माची फळं बघतोय, हीच मला कळणार नाही. प्रत्येक माणूस असावा सुखी असावा, फॅमिली सुखी असले तर त्याचं कामाधंद्यात लक्ष लागतं. हे ते आज वेळ अशी आली म्हणजे कसं आहे, जे असेल ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, सांगत असतोय. आपण त्रास देऊन देऊन तरी किती द्यायचा भाऊबंधांना, बहिणीला. अपेक्षा सोडली समध्याकडून आता मी नाही कोणाला इथून पुढं त्रास द्यायचा आपल्याला. आता घरी साडेसाती लागली का काय, आता एवढं देवदेव केलं, नक्की घरात प्रॉब्लेम आहे का घरात दोष आहे काय हे कळत नाही. पण तुम्ही यूट्यूबर आहेत <clears throat> तर यूट्यूबरांनी ही आपल्या फॅमिलीला जे दळणवळण म्हणजे जे जीवनातल्या गोष्टी घडतात ते समजा मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली, तुम्ही आजपर्यंत वाघमारे फॅमिली समजा बघत आलाय, कसं आहे काय, बहीण भाऊ कशी भांडणं झाली, कशी एकत्र आली, कशी राहत्यात खात्यात पित्यात ती, आणि एक रूट बसलेला आहे. आज बघा अचानक सकाळी राधू म्हणजे रात्रीपर्यंत हसत खेळत होते, खेळली पोरगी रात्री नऊ वाजेपर्यंत दुर्गाला पाठीव खेळ, इकडं पळ तिकडं पळ, कृष्णा हे ते झोपली. आणि काहीतरी अडथण म्हणजे अडथळा अडचण येतेच. म्हणलं चला आज पुण्याला जाऊ, तयारी केली. कदाचित देवाच्याच मनात नसेल की मी माझ्या लेकरा बाळांना सोडून फॅमिली सोडून जाऊ नये. पहाटेपासूनच राधू उलटे करायला म्हणजे इवळायला लागले, पोटात दुखतंय पोटात दुखतंय. तेव्हा तिची बस आली, बसवाल्या काकांना सांगितलं की तिच्या पोटात दुखतंय नकोय. पण वाटलं नव्हतं की एवढ्यापर्यंत स्टेपपर्यंत जाईन. झालं काय, उलट्याच लागली करायला नंतर. बरं एक उलटी झाली, दोन झाली, पुन्हा कोरड्या उलट्या करायला लागली. तिकडंच प उलट्या करत करत जुलाब झाला, जुलाब व्हायला, जुलाब होत होत ठसका लागायला लागला. बघत बघत पोरगी एका तासात तर पिकळून पडली. दाच दिसणं झोपेतनं उठलो, काय करावं कळा नाही. असं अचानकच काय वेळ आली, काय इन्फेक्शन झालं काय. प्रियंकाला विचारलं तिने काय खाल्लंय का काय, नाही म्हणली आप्पासारखंच वरल्या घरी नेत्यात पोरांना खाया चारत्यात हे ते बाहेरचं कुरकुरं काय. काल वडापाव खाल्ला होता, मैत्रिणीचा बर्थडे वाटता, तिथं केक खाल्ला.
दहा वेळा मी सांगितलं की बाबा असं काय खाया घालू नको, कारण तिच्या पोटात दुखतं, लहान आताडीत तेव्हा सूज आलती, सोनोग्राफी केलेली, ती छाती दुखत होतं मध्ये. डॉक्टर बोलले होते की बाबा बाहेरचं काही खाया देऊ नका बेकरीचं, जेणेकरून मैद्याचा पदार्थ असतील, कारण तिला सहन होत नाही, लगेच तिचं ते हे होतं या. जेवढं तुम्ही बाहेरचं खायला देता तेवढं तुम्ही संकट अंगावर ओढून घ्यायचं. आता कुठवर मी तरी लक्ष ठेव. शेवटी ज्याचा त्रास जे त्याला बघायला लागतो. आमचं काम आहे फक्त आईबापाचं दवाखान्यात न्यायचं, काळजी घ्यायचं, माया पोटी <clears throat> दुःख वाटून घ्यायचं. शेवटी त्रास तिला होणारच आहे. दहा वेळा मी सांगितलंय की बाहेरचं खाऊ नको. आज क अशी कंडिशन आली की दवाखान्यात इथून नेलं, हॉस्पिटलमध्ये नेल्या नेल्या सिस्टरने चेक केलं, सांगितलं बी पी लो आहे तिचा, पाक बी पी खाली आला आहे आणि ही सात इन्फेक्शन आहे, अचानक काही होऊ शकतं आहे, जर नाही बघितलं तर पोरगी अंग टाकून देईन, गप पडन, तुम्हाला कळणार ना, तुम्हाला वाटेल शांत बसली, अंग थंड पडन म्हणली, लय ही झाली, वायबळ झालेली पोरगी म्हणली, गळाटली या पाकच. हा म्हणलं एक दहा वीस वेळा तिच्या म्हणजे दहा एक वेळा उलट्या झाल्या, जुलाब झाली. ती म्हणली ॲडमिट करायला लागेल, सलाईनवारे आपण तिला इंजेक्शन देऊ, बरी होईल, एक दोन टेस्ट करायला लागतील, जमते म्हणलं. मेडिकल दिलं, मेडिकलवाल्याकडे गेलो, शेठ म्हणलं काय झालं, काय म्हणलं आता तुमची हजेरी लावायला लागते आम्हाला जर महिन्याला, हजेरी नाही लावून कसं गैरहजर लावून कसं व्हायचं म्हणलं, हजेरी तर लावायला लागते, मेडिकल दवाखाना हे जर महिन्याला कोणतरी लागतंच आहे. लागले हसायला, असं ते म्हटलं चलत राहते. मेडिकल घेतलं, खाली गेलो, तोपर्यंत तर सिस्टर म्हणल्या की एक दोन रिपो म्हणजे तिचे रक्त लघवी वगैरे चेक करायला लागेल, त्याशिवाय कळणार नाही. मग ठीक आहे म्हणलं, लावले सलाईन, घरी आलो, म्हटलं वरण भात घेऊन जाऊ बॉटल वगैरे. तोपर्यंत मला कॉल आला की बाबा तिचं एक रिपोर्ट चेक केला, म्हणजे आला आहे, पी सी पाकच कमी झाले त्या, आणि अशक्तपणा भरपूर आहे आणि इन्फेक्शन जास्त वाढलेलं आहे, थोडं सिरियस समजा, म्हणून तिला एक चार दिवस ॲडमिट करावं लागेल. मग तर बाप गळाटलाच. आता ही काय बारामतीमध्ये खाजगी दवाखान्यामध्ये साधन आहे. दवाखाना म्हणलं कोर्ट कचेरी आणि दवाखाना म्हणलं की तिथं जेवढी रक्कम असेल तिथं काय भाजीपाला नाही, कमी करा जास्त करा उधार राहू द्या, तेवढं द्यायला लागतंय, बेकार आहे. स्टार्टला मी मेडिकल आणलं बाराशे रुपयाचं, अकराशे साठ रुपयाचं मेडिकल आणलं, ॲडमिट केलं, तिथं दोन हजार रुपये दिवस चालू झाला बेडला, दीड ते दोन हजार रुपये दिवस चालू झाला. तोपर्यंत प्रियंका म्हणली रक्त चेक करून आणलं, दुसरा अजून चेक करायचं रिपोर्ट ही ती हजार बाराशे त्या चेकिंगला.
आणि तोवर म्हणली मेडिकल दुसरं आणायला लावलं आहे. म्हणलं आणते तर शेजारी जा <coughs> ओळखीचे, त्यांच्याकडनं मेडिकल आणलं. वरण भात घेतला, गेलो हॉस्पिटलला, डब्बा दिला. म्हणलं चला आता येऊ, व्हिडिओ बनव, आपल्या यूट्यूब फॅमिलीपर्यंत सांगावं की काय झालं काय नाही. केलं ॲडमिट तिला. आणि ओमन दुर्गा इथं खेळत होती, त्यांना घेतलं वरच्या घरी सोडलं आईवडिलांकडे. आता प्रियंकाचा कॉल आला होता, हॉस्पिटलला ये म्हणले, येतो म्हणले. परत आपल्या पानसरे मॅडम नेहमी सुखादुखात असतात, त्यांचा कॉल आला होता, काय झालं सोमभाऊ? म्हणलं असं असं झालं आहे, काळजी घ्या म्हणल्या, नाही तर आपण चांगल्या हॉस्पिटलला दाखवू तिला. <coughs> आणि मी इकडं होतो तेव्हाच पानसरे मॅडम आल्या, भेटल्या, राधूला बघितलं, काय अडचण आली सांगा म्हणल्या आणि गेल्या. म्हणजे काही लोक असे आहेत की बाबा आमच्यावर संकट आलं तर त्यांच्यावर संकट आल्यावर त्यांना वाटतं ते पण आमच्या दुःखामध्ये प्रत्येक सामील होतात, आनंदात वाटून घेतात असे आहेत. आपण त्यांच्या संग तसं राहतो म्हणून. आता मला वाटत नाही की आता भावाला कॉल करावं आणि त्याला म्हणावं की बाबा आजारी पडले, लगेच त्या डोक्याला ताप येतो की त्याला वाटतं आता मग बिल फिल भरायला होतं किंवा मेडिकल काय असं येतं, म्हणून सांगाय नको आपलं आपण. त्याला समजलं बाहेरनं ॲडमिट आहे, येईन बघन, मला ती अपेक्षा पण नाही. त्रास द्यायचा नाही कोणाला, आपली लेकरं आहेत, आपली जबाबदारी आपण पाडायची. भले कसं असं चार दिवस राहू, आठ दिवस राहू, पोरगी खणखणीत करून आणायची घरी. म्हणजे परिस्थिती बिघडली जरा, बिकट झाली तिची, उलटी थांबा नाही. अजून काय सांगितलं डॉक्टरने काहीतरी, मग मी फुल टेन्शनमध्ये आलो. काहीतरी कुठलं तरी काम करायला जावं कुठंतरी, तिसरंच काहीतरी मध्ये येतं आहे. आता म्हटलं जरा थोडं बाहेर जावं, साईड बिझनेस. बरेच जण म्हणले बाबा करा, घरची म्हणली करा. ठरलं आज जायचं पुण्याला. पहाटेपासनं तर लेकरू माझं पोट धरून तड पडत असलं तर कसा बाप जाईन सांगा, कसं जावं वाटन. झालं, केलं कॅन्सल. आता प्रियंकाने राधूपाशी थांबायचं, तिचं बघायचं का दुर्गा का ओम का घरचं बघायचं, समजा इस्कुटच आहे. नशीब बारामतीमध्ये चांगल्या सुविधा आहेत, फुटाफुटावर आहे, लय लांब जायची गरज नाही. अवघड आहे जीवन. तर चला सो असो, जे झालं ते, बाकी तुमचा आशीर्वाद आहे, तुमचा सपोर्ट आहे, काळजी करणारे भरपूर आहेत माझे यूट्यूबर. आता हॉस्पिटलला जातो, काय रिपोर्ट आला आहे, काय डॉक्टरचं म्हणणं आहे आणि बरे करा. आता तुम्हाला पुढल्या ब्लॉगमध्ये दाखवतो.
ताईचा कॉल आलता, उचलला नाही मी. मिलिटरीवाल्याचा कॉल आलता, त्याला म्हणलं ॲडमिट आहे, मेडिसिन घेत होतं त्या टायमिंगला आलता, त्याचा नंतर करतो बोलला. चला जेवण केलं आता मी. आणि दुपारचे एक वाजून गेले, दीड वाजलेत. प्रियंका अजून जेवली नाही, मी हॉस्पिटलला थांबतो, तिला घेऊन येते येतो, जेवण करण ती, आणि मी राधूपाशी थांबतो. आई पण गेली वाटते, कॉल आलता मला. भाऊ काय असन ते असन.